दोन हजार चोवीस पंचवीस हंगामात गुजरातमध्ये एकूण अठ्ठेचाळीस पूर्णांक एकोणसाठ लाख टन बटाट्याचं उत्पादन झालंय, ज्यामध्ये फ्रेंच फ्राईज आणि वेपर्समध्ये प्रक्रिया करण्यासाठी लागवड केलेल्या जातींचा समावेश असल्याचं अधिकाऱ्यांनी आज सांगितलंय. ऑगस्टमध्ये भारताने रशियन तेल खरेदीचं प्रमाण दररोज वीस लाख बॅरलपर्यंत वाढवलंय, कारण रिफायनर्स यांच्या सोर्सिंग निर्णयामध्ये आर्थिक बाबींना प्राधान्य देत असल्याचं सांगण्यात आलंय. केंद्र सरकारनं दोन हजार तेवीस चोवीस मध्ये नमो ड्रोन दिदी या योजनेतून महाराष्ट्रातील सत्तेचाळीस महिला बचत गटांना ड्रोनसाठी अनुदान दिलंय, अशी माहिती केंद्रीय कृषी राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी लोकसभेत दिली आहे. वसंतराव नाईक कृषी विद्यापीठामध्ये कापशीमध्ये लागवड ते वेचणीपर्यंत यांत्रिकीकरण व स्वच्छ कापूस उत्पादन संशोधन प्रकल्प अंतर्गत राबवला जातोय. त्यासाठी यंदा परभणी येथील मध्यवर्ती प्रक्षेत्रावर पाचशे एकर सघन पद्धतीनं कपाशीची लागवड करण्यात आली आहे. पुणे जिल्ह्यातील पश्चिम आदिवासी पट्ट्यात शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी, कमी दर यामुळे पिकापासून दूर जात असून या पिकाकडे शेतकरी आता पाठ फिरवत आहेत. तर यंदा खरीप हंगामात केवळ सरासरीच्या दोन हजार एकशे आठ हेक्टरांपैकी एक हजार सत्तेचाळीस हेक्टर म्हणजेच अठ्ठेचाळीस टक्के क्षेत्रांवर नाचणीची लागवड झाली असल्याचं चित्र आहे. शेतकऱ्यांना देशोधडीला लावणाऱ्या शक्तीपीठ महामार्गातून स्वातंत्र्य मिळावं यासाठी स्वातंत्र्य दिनी शेतकऱ्यांनी शेतात तिरंगा फडकावून शासनाचं लक्ष वेधून घेतलंय. एनसीएफचे कांदा खरेदीत कमिशनखोरी व मनमानी मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. तर नाशिकच्या शाखा व्यवस्थापक व केंद्रातून आलेला आर्थिक सल्लागार यांच्या संगमताने वरिष्ठ व्यवस्थापनाच्या आशीर्वादाने हा प्रकार घडलाय. महाराष्ट्रात गेल्या काही तासांपासून मुसळधार पावसाने हाहाकार माजवलाय. नांदेडसह कोकण, मराठवाडा आणि विदर्भात हा प्रश्न गंभीर झाला असून प्रशासनानं रेड व ऑरेंज अलर्ट जारी केलाय.